नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून Panjabrao dakh साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आजपासूनचा नवीन हवामान अंदाज जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज बारा एप्रिल दोन हजार चोवीस आणि बारा एप्रिल ते जवळपास अठरा एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंतचा नवीन हवामान अंदाज पंजाबरावांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे आणि तो म्हणजे विदर्भ व मराठवाडा, याचबरोबर पश्चिम विदर्भ, याचबरोबर उत्तर महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण विभागातील संपूर्ण जिल्ह्यानिहाय हवामान अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, Panjabrao dakh साहेबांच्या माध्यमातून विदर्भ व मराठवाड्यातील जोर मराठवाड्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे, ज्यामध्ये विदर्भातील सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक हवामानाचा सतर्कतेचा इशारा म्हणून विजांसह गारांसह पावसाचं वातावरण पंजाबरावांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेलं आहे. विदर्भामध्ये बारा एप्रिल, तेरा एप्रिल व चौदा एप्रिल दरम्यान चौदा एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत पावसाचा जोर जास्त राहणार आहे. यामध्ये विजा, गारा व वाऱ्याचं प्रमाण असणार आहे. त्यामुळे विदर्भातील शेतकऱ्यांना हा नवीन हवामान अंदाज पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, मराठवाड्यातील शेतकऱ्यांना सुद्धा एक महत्त्वाचा अंदाज देण्यात आलेला आहे, ज्यामध्ये बारा एप्रिल, तेरा एप्रिल व चौदा एप्रिल दरम्यान अवकाळीचा जोर जास्त राहणार आहे, ज्यामध्ये विजा गाराचं प्रमाण जास्त असणार आहे. त्यामुळे मराठवाड्यातील हिंगोली असेल, नांदेड असेल, याचबरोबर धाराशिव असेल, बीड असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना, लातूर, परभणी या सर्व मराठवाड्यातील आठही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक सतर्कतेचा इशारा म्हणून देण्यात आलेला आहे. बारा, तेरा व चौदा एप्रिल दरम्यान या भाग या दिवसामध्ये पावसाचं वातावरण जास्त राहणार आहे, अवकाळी पावसाचं वातावरण जास्त राहणार आहे. त्यामुळे मराठवाडा व विदर्भातील शेतकऱ्यांना एक महत्त्वाची बातमी पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे आणि खास करून विदर्भ व मराठवाड्यातील पाऊस मराठवाड्यामध्ये पावसाचं वातावरण जास्त राहणार आहे. याचबरोबर मित्रांनो, आता विदर्भ व मराठवाड्यामध्येच आता चौदा एप्रिलच्या नंतर सुद्धा हवामान त्याच पद्धतीने राहणार आहे, परंतु थोडंसं पावसाचा जोर कमी होणार आहे, परंतु अठरा एप्रिल पर्यंत हेच पावसाचं वातावरण राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा झाला विदर्भ व मराठवाड्यातला पावसाचा हवामान अंदाज, जे की मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या सुद्धा विभागामध्ये याच पद्धतीचं वातावरण राहणार आहे राहणार आहे, परंतु या विदर्भ व मराठवाड्यापेक्षा त्या भागामध्ये जोर कमी असणार आहे. म्हणजे जे काही याच्या व्यतिरिक्त जे काही महाराष्ट्रातला उर्वरित भाग आहे त्या भागामध्ये पावसाचं वातावरण कमी प्रमाणामध्ये असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण Panjabrao dakh साहेबांचा नवीन हवामान अंदाज जाणून घेण्याचा प्रयत्न केला, ज्यामध्ये विदर्भ व मराठवाड्यामध्ये पावसाचं वातावरण जास्त राहणार आहे आणि याच्या व्यतिरिक्त उर्वरित भागामध्ये सुद्धा पावसाचं वातावरण कमी प्रमाणामध्ये राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून पंजाबरावांचा नवीन हवामान अंदाज जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.